सहकार दरबारातून जिल्ह्यातील सहकार चळवळीला बळ – नामदार प्रकाश आबिटकर. 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमांतर्गत राज्यातील पहिल्या सहकार दरबारचे आयोजन. सहकार अनुषंगिक 173 तक्रारी दाखल, जलद निरसनाचे आश्वासन.
कोल्हापूर येथे राज्यातील पहिल्या सहकार दरबाराचे आयोजन करण्यात आले. या दरबारातून जिल्ह्यातील सहकारी संस्था व सहकार तत्वावर चालणाऱ्या चळवळींना अधिक सक्षम, स्वयंपूर्ण व प्रभावी करण्यासाठी पाठबळ दिले जाईल, असे प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक व कुटुंब कल्याण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. त्यांच्या संकल्पनेतून आणि शासनाच्या 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमांतर्गत तसेच आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त हा उपक्रम राबविण्यात आला. महाराणी ताराबाई सभागृहात पार पडलेल्या या सहकार दरबारात सहकार अनुषंगिक एकूण 173 तक्रार अर्ज दाखल झाले. त्यापैकी 110 ऑनलाईन तर 63 प्रत्यक्ष अर्ज होते. या उद्घाटन प्रसंगी विभागीय सहनिबंधक डॉक्टर महेश कदम, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, प्रभारी पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, प्रादेशिक सहसंचालक गोपाळ मावळे, जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांच्यासह सर्व अधिकारी व अर्जदार उपस्थित होते. सहपालकमंत्री माधुरीताई मिसाळ यांनीही भेट दिली. पालकमंत्री आबिटकर यांनी दाखल अर्जांचे प्राधान्याने आणि वेळेत निरसन करण्याचे निर्देश दिले. तसेच धोरणात्मक विषय राज्य शासनाकडे मांडले जातील असे सांगून सहकार चळवळीच्या बळकटीसाठी सहकार दरबार महत्त्वाचे माध्यम ठरेल असे मत व्यक्त केले. सहकारी संस्थांची सशक्तता, पारदर्शकता आणि सभासदांचा सहभाग वाढविणे हे सहकार दरबाराचे उद्दिष्ट आहे. सावकारीतून होणाऱ्या फसवणुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस विभागाने विशेष लक्ष द्यावे अशी सूचना त्यांनी केली. खासगी सावकारांच्या जाळ्यात अडकलेल्या गरजूंना न्याय मिळवण्यासाठी सहकार व पोलीस विभागाने समन्वय साधावा असे ते म्हणाले. या कार्यक्रमात जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून नोंदणी प्रमाणपत्राचे वितरण तसेच आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 निमित्त तयार करण्यात आलेल्या बॅचचे अनावरण पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर महेश कदम यांनी केले, तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन कार्यालय अधीक्षक मिलिंद ओतारी यांनी केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.